बोला, रिपब्लिकन सेनेचा आहे.
तुमच्याकडे तुमचं स्टेचं कॉपी दाखवा.
स्टेचा स्टे ऑन the court आहे, चालू आहे 15 तारखेला.
स्टेचं कॉपी दाखवा ना. स्टेचं कॉपी दाखवा.
अहो, तुम्ही कारवाई करायला लागले ना.
तुम्ही कोर्ट कारवाई करायला लागले सर, घर तोडताय का? काल कोर्टाची ऑर्डर आहे.
बघा, ऑर्डर असेल ना एमआरटीपीचा तर तुम्हाला पहिला स्टेचा कॉपी दाखवायला लागेल.
हा ओके, स्टे 15 तारखेसाठी डेट दिली, डेट दिली ना.
तुम्ही मला स्टेचा कॉपी दाखवा. द्या ना, दाखवा ना मला.
हे दाखवा, हे कॉपी कुठे दाखवा, दाखवा कॉपी दाखवा.
अरे दाखवा, स्टे कॉपी दाखवा मला पहिला, नंतर बोलायचं. स्टेचं कॉपी तुम्ही दाखवा.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
स्टे आहे तर पहिला प्रूव्ह करा, त्याच्यानंतर बोलायचं पुढे.
स्टे नाही आहे, स्टे नाही आहे, कोर्टात प्रकरण चालू आहे.
स्टे नाहीये ना, स्टे नाहीये म्हणजे कोर्टचं प्रकरण नसतंय, ते तोडायचं असतंय.
हा हा, थोडं जास्त आहे.
नाहीतर स्टे घेऊन यायचं
अरे पण
ठीक आहे, बोला तुम्ही, बोला.
कोर्टमधून.
तुम्ही तुमची, अरे तुमची कॉपी दाखवा ना सर.
स्टेचं कॉपी दाखवा. तुम्ही स्टेचं कॉपी दाखवा मला.
बरं, स्टेची कॉपी नाही सर, कोर्टाची तारीख आहे 15 तारखेची. बैठो इधर, बैठो इधर, बैठो बैठो इधर, बैठो. क्या होता है देखते हैं अपन. चलो बैठो, तो तोड़ने नहीं देगा.
अरे उनको कॉपी दिखाने बोलो ना, उनको कॉपी दिखाने बोलो ना, कॉपी दिखा, कॉपी दिखाने बोलो.
घोषणा चालू करो, घोषणा चालू करो, तुम घोषणा चालू करो, घोषणा चालू करो.
मेरी बात सुनो, कॉपी दिखाने बोलो. हम आ जाते ना, उनको कॉपी क्यों नहीं दिखा रहे उनको? हम रिपब्लिकन सेना से देखो पदाधिकारी है, इधर अन्याय गरीबों पे अन्याय होने देंगे नहीं. उनको बोलो कॉपी दिखाओ हमारे.
सर, काल कोर्टाने ऑर्डर दिली ना, लगेच आज एक दिवसात कारवाई, म्हणजे दुश्मनी कर रहे.
वो कार्यालय बोला आदमी. ओ इथे वर या, ओ काका या वर या.
तिसऱ्यांदा कारवाई आहे, काय पहिल्यांदा नाही.
अरे असून द्या, दुसऱ्या कॉपी दाखवायला बोला त्यांना. आम्ही त्यांना बोलतो की कॉपी दाखवा तुम्ही फक्त.
थांबवा त्याला, थांबवा, थांबवा, थांबवा तुम्ही. आम्ही नसतो जात. बघा बघा, हा माधुरीपणा चालला सिडकोच्या माध्यमातून. सांगितलं जात आहे की हायकोर्टकडून ऑर्डर आहे, हायकोर्टकडून ऑर्डर आहेत असं सांगितलं जात आहे. आणि बघा, काल हायकोर्टने सांगतात, सिनियर पीएनशी बोलणं झालं, ते बोलतात हायकोर्टची ऑर्डर आहे.
थांबा ना सर,
सिडकोचे अधिकारी उर्फटपणे बोलतायत, सिडकोचे अधिकारी पेपर दाखवायला तयार नाहीत आणि या गोरगरिबांवर कारवाई केली जाते त्यांच्या घरावरती.
थांबतो आमचं.
आणि त्यांच्या घरातले पॅरलाइज आहेत, घरातले पॅरलाइज असताना सुद्धा त्यांच्या घरावरती मोठं नांगर फिरलं जाते. बघा तुम्ही. भाई नीचे आएगा, ऊपर आएगा, देखो आपके ऊपर.
सिडकोच्या ऐकता सिडकोच्या या रांडीची सिडको इगडी यांना दिसत नाही. सिडकोत काय मी जाऊन काढलं सिडकोने यांना. हा, तो कुठे आहे भरत ठाकूर तो साहेब आहे ना, कुठे आहे तो? हे सिडकोत नाही का?
हे बघ इथे भरत ठाकूर इथे.
कुठे आहे तो? कुठे आहे? हे सिडकोत नाही का? हा, माझ्या आईला काय झालं का तुम्हाला?
सर तुमच्या पाठी लागतो आम्ही आता, बरोबर लागतो पाठी येतो.
हा? हा?
नाही नोकरी घालवतो मी, पत्रकार शिरसाट विसरून जाणार.
तर मारायला आले सगळे. काय यो इथं माझ्या घरासमोर हातांना काय यो सिडकोत नाही.
धमकी समज माझी आता.
माहिती काढतो ना तुझी.
अरे पैसे खाल्ले त्यांनी, पैसे पैसे
हो सर, तू हे दुसरं नातं आहे का तुमचं?
दर्ग्याच्या वेळेस पण काढला.
खाल्ले, पैसे यांनी, पैसे पैसे खाल्ले त्यांचे.
सगळ्यांचं तोडा लागेल, सगळ्यांचं.
त्या भरत ठाकूरने पैसे खाल्ले त्यांचे.
आहे ना, खाल्लेत ना पैसे, खाल्लेत ना.
खाल्ले खाल्ले पैसे. माझ्या एकट्याचा कसं तोडा आले? हे सिडकोत नाही का? या रस्त्यावरती नोटीस आहे.
या गावचा पोलीस पाटील, पोलीस स्टेशन, CIDCO, तहसील, इथं त्याची सगळीकडे ओळख आहे.
हा, तो कुणाल लोंढे पोलीस पाटील यांची सगळी सेटिंग आहे ही. हा?
त्याचा तो फायदा घेतो.
त्यांच्या जवळ जाऊन बसतो तो.
तुमच्या बाबांना पॅरलाइज आहे ना?
काय बाबा माझे, हे बघा.
कुठे आहे
ते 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 बघा इथे इथे.
हे माझे बाबा.
बाबा? तुम्हाला पॅरलाइज आहे माहित असताना सुद्धा हे करतायत.
हा घरात तर काढायला सांगितलं बापाला. अरे पैसे पाहिजे तर आमच्याकडनं घ्यायचे ना. मी दिले असते तुला. किती तुकडे पाहिजे होते ते मी मोजले असते.
सिडकोचा मुर्दाबाद करो, घोषणा करो तुम. अरे मुर्दाबाद मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद मुर्दाबाद.
सिडको प्रशासन मुर्दाबाद, सिडको प्रशासन मुर्दाबाद, सिडको प्रशासन मुर्दाबाद.
या भ्रष्ट अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली डोका वर पाय,
या भ्रष्ट अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली डोका वर पाय.
तो पालाला बघा, तो पालाला पालाला तो पालाला बघा, भरत ठाकूर पैसे का.
हे तोडायला आले इथे, ऐका ना, तोडायला आले.
घेऊ ना. अरे कोर्टाचा आदेश आहे ना, दाखवू त्यांना.
सिडकोच्या एरियामध्ये दुसरे पण घर आहे.
त्यांना आपली ताकद दाखवू काय? त्यांना ताकद दाखवू. भरत भरत ठाकूर ताकद दाखवू त्यांना.
सिडकोच्या एरियामध्ये हे सुपारी फोडतात. पहिले पण असा एक ते आमच्या दर्ग्यात केले, यांनीच केलेले आहेत.
हो, हे नाही, नाही.
आणि आता हे सर्व ठिकाणी सुपारी फोडतात.
तुम्ही पाठी लागत नाही ना त्यांच्या नोकरीच्या पाठी लागा, त्यांच्या त्यांच्या नोकरीच्या पाठी लागला, त्यांचा माज निघेल बरोबर.
हो, आता करू आम्ही काय तरी.
हे रस्त्यावरती सिडको नाही बघा इथं.
तुम्ही पाठी लागलेले आहेत.
हे सगळं इथं सिडकोचं नाही, फक्त माझाच घर सिडको मध्ये आहे.
हा,
पण एकच घर त्यांना सिडको दिसतो.
अख्खा गाव सोडून पूर्ण आतमध्ये आले ते.
त्या अख्ख्या समोरच्या लोकांना नोटीस असून तोडत नाही ना, आमचं घर तोडायला आले ते.
आता आज हे पाठीमागे घर आहे, पुढे बुद्ध विहार आहे आमचा. हा, त्याच्यावर पण येतील का? ते पण सिडकोच्या हातीमध्ये आहे.
गाडीत बांबू टाकू त्यांच्या, कोण पण होता मग फोडून टाकू डायरेक्टली.
आमचे ते बाबासाहेबांच्या बुद्ध विहार आहे.
बुद्धविहार पर्यंत आला फोडू डायरेक्टली, बघणार नाही मागा पुढं. हा, तिथपर्यंत काय फाडून टाकू, उभा चिरून टाकू चालला.
काही गरिबांचे तुम्ही हे करतात ना, तुमच्या पाठीला थांबा जरा.
तुम्ही काय गोरगरिबांना चुत्या समजता का? नांगर फिरू आम्ही परत बनवू.
ते जाऊन दे, काय नाही होणार रडून.
मन भरू द्या, मन भरू द्या, जाऊ द्या. पण यांची नोकरी घालवायची आपण, सोडायचं नाही. कसं पोलीस प्रोटेक्शन मिळालं? कसा भरत ठाकूर इथं आला? भरत ठाकूरचा काळू गोड बंगाल काढतो ना मी, थांबा ना. गोड बंगाल काढतो, काढतो, त्याला दाखवतो कसं असतंय.
एवढ्या इथं चोरीच्या लाईटी आहे ती.
यांना आणि या घराची नोटीस दिली आम्ही, त्यांच्यावर कारवाई नाही. मग बाजूवाल्यांची पण नोटीस दिली, कारण ते पण सिडको मध्ये, पण त्यांच्यावर कारवाई नाही करत ते. मग त्यांच्या नोटीसचं काय केलं यांनी?
लागतो ना मी पाठी, थांब ना.
हा फाडून फेकली का?
लागतो, लागतो पाठी, थांब ना, लागतो ना पाठी. म्हणजे पाऊस पडतोय, तुम्ही बेघर व्हायचं, बेघर व्हायचं.
पावसाचा माहोल चालू आहे, युद्धाचा माहोल चालू आहे आणि अशा टायमाला घराच्या बाहेर काढतात ते लोक. त्यांना लाजा वाटल्या पाहिजे पैसे खायला.
नाही, यांची नोटीस काय केलं यांनी? यांना विचारा ना तुम्ही.